बदलापूर पूर्वेतील आदर्श या शाळेत 3.5 वर्षांच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार. लघुशंकेसाठी जात असताना शाळेच्या सफाई कर्मचाऱ्याकडून चिमुकलींवर लैंगिक अत्याचार.
आणि बदलापूर अत्याचार प्रकरणातून एक धक्कादायक माहिती आता समोर येते. बदलापूर पोलिसांनी पीडितेच्या पालकांना 2 दिवस तब्बल 12-12 तास बसवून ठेवलं. 15 तारखेला पालक सकाळी 9 पासून रात्री 9 वाजेपर्यंत पोलीस ठाण्यामध्येच होते आणि 12 तास थांबून देखील पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला नसल्याची धक्कादायक बाब आता समोर आलेली आहे.
आपण या ठिकाणी पाहताय, आंदोलक जे आहेत ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत. बदलापूर रेल्वे ट्रॅकवर या आंदोलक जवळपास 9 तासांपेक्षा जास्त काळापासून या ठिकाणी आक्रमक होत आंदोलन करतायत. आरोपीला फाशीची शिक्षा आजच्या आजच दिली जावी अशी मागणी त्यांच्याकडून केली जाते आणि या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रात होणारे हे प्रसंग पाहून तळपायाची आग मस्तकात जाते. भारतातील बलात्काराची प्रकरणं दिवसेंदिवस वाढताना पाहून आठवण येते ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीतील न्यायव्यवस्थेची. शिवशाहीत बलात्काराला काय शिक्षा होती याचं एक उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्रातूनच सापडतं. दिनांक 28 जानेवारी 1646 रोजी खेडेबाराच्या देशकुलकर्णी यांना लिहिलेल्या एका पत्रातून हे प्रकरण काय ते समोर येतं. पत्रात सांगितल्याप्रमाणे रांझ्याचा मुकादम म्हणजे पाटील बाबाजी बिन भिकाजी गुजर असं त्याचं नाव, याने बदअमल केला आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांना कळले. त्याच क्षणी त्याला कैद करून महाराजांसमोर आणले गेले. त्याचा गुन्हा सिद्ध करून त्याची मुकादमी म्हणजे पाटीलकी जप्त करण्यात आली. त्याचे हात पाय मारून दूर केला असं या पत्रात नमूद केले आहे. बदअमल केला या शब्दाच्या व्याख्येवरून बऱ्याच वेळा तो व्यभिचार की बलात्कार असा प्रश्न उपस्थित होतो, पण शेवटी तोही गुन्हाच या न्यायाने या वादात न पडलेलं बरं. रांझाच्या पाटलाने केला तो शेवटी गुन्हाच होता. बाबाजी बिन भिकाजी गुजर याची तक्रार आल्यावर तत्काळ चौकशी केली गेली आणि गुन्हा शाबित झाल्यावर तत्काल शिक्षा अंमलात आणली गेली. कारण उशिरा मिळालेला न्याय हा अन्यायच असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय कापून त्याचा चौरंग केला. या शिक्षेमुळे केवळ गुन्हेगाराला शिक्षा झाली नाही, तर इतरांना धडाही मिळाला की अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या व्यक्तीसोबत छत्रपती शिवाजी महाराज काय करतात. बाबाजी बिन भिकाजी गुजर याचा चौरंग जरी केलेला असला तरी तो जिवंत होता, त्याला कोणी वारस नव्हता. त्यामुळे एक नातलग सोनाजी बिन भिकाजी गुजर याने त्याला आपल्या ताब्यात घेतला, तेही सरकारात 300 होण भरून.
आत्ता बाबाजी बिन भिकाजी गुजर याचा सांभाळ आपल्याला करावा लागेल आणि आपली तेवढी ताकद नाही, म्हणून सोनाजी बिन भिकाजी गुजर याने महाराजांकडे एक अर्ज केला की रांझाची जी पाटीलकी म्हणजे मुकादमी तुम्ही जप्त केली आहे ती माझ्या नावी करावी. महाराजांनी ही पाटीलकी अशीच दिली नाही, तर यासाठी वेगळे 200 होण सेरणी सरकारात जमा करायला लावली. आजच्या काळात अशा अपराध्यांना कठोर शिक्षा व्हावी म्हणून न्यायव्यवस्थेत सुधार होणे गरजेचे आहे. यासाठी आजच्या न्यायव्यवस्थेने आणि राज्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडून काही बोध घेतला पाहिजे.